राहुल गांधी यांच्या ट्विट वरुन भाजपने टीका केली आहे हा दुपट्टीपणा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली दिली आहे त्यांच्या अधिकृत ट्विटर मध्ये उल्लेख आहे त्यामुळे फक्त राहुलजी गांधी यांची बदनामी भाजप करत आहे असा काँग्रेस नेता विजय वळट्टी बार म्हणालय राहुल गांधींच्या छत्रपती शिवरायांच्या जयंती निमित्त केलेल्या वक्तव्यावरून जो काही गदारोळ भारतीय जनता पक्ष गळा फाटेपर्यंत जो काही गदारोळ सुरू केला आहे खर तर ही दो, ही दुपट्टी भूमिका भारतीय जनता पक्षाची हे दोघले पण आहे या देशाच्या पंतप्रधानांच्या अधिकृत साईडवरून पीएमओच्या पंतप्रधान पंतप्रधानांनी श्रद्धांजलीच वाहिली आहे जयंतीनिमित्त हे जरा डोळे उघडून पहा म्हणा उघडा डोळे बघा नीट फक्त यांना राहुल गांधीच दिसतो यांच्या डोक्यात राहुल गांधीचा एक यांच्या मानगुटीवर बसलेलं भूत वाटतो कमीत कमी तुम्ही तुमचे पंतप्रधान तुमच्या साईडवर अधिकृत साईडवर तिथे त्यावर बोलायला तयार नाही हा दोघलेपणा भाजपचा आहे लोकांना कळत आहे केवळ राहुल गांधींच्या बदनामीसाठी आपलं झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून ही जी भूमिका आहे हे यातून दिसते आहे म्हणून मी सर्व जनतेलाही सांगतोय पीए पीए की पीएमओनी जयंतीनिमित्त श्रद्धांजली त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून पीएमओच्या साईटवरून श्रद्धांजली हा शब्द वापरला की नाही हे बघा आणि मग राहुल गांधीवर आपण आरोप करा असा माझा त्यांना सल्ला आहे